नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हा आणि सारस पक्षाची गोष्ट ऐकणार आहोत. कदाचित या अगोदर तुम्ही ही गोष्ट ऐकली असेल, तर या गोष्टीमधून आज आपण मराठी आणि इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करूया. One day the fox invited the stork to his house. Stork म्हणजे सारस पक्षी. एके दिवशी कोल्ह्याने सारस पक्षाला आपल्या घरी बोलावले. He served the soup in bowls for both of them. Bowls म्हणजे कटोरा. त्याने त्या दोघांसाठी कटोऱ्याच्या आकाराच्या भांड्यात सूप वाढून घेतले. It was easy for him, but the stork could not eat the food properly because of his beak. Beak म्हणजे चोच. कोल्ह्यासाठी हे सोपे होते, परंतु सारस पक्षी त्याच्या चोचीमुळे नीट अन्न खाऊ शकत नव्हते. The stork was angry, but it did not say anything. Angry म्हणजे रागावणे. सारस पक्षी रागावला होता, पण काही बोलला नाही. The next day the stork invited the fox. दुसऱ्या दिवशी सारस पक्षाने कोल्ह्याला त्याच्या घरी बोलावले. He also prepared the soup. त्याने सूपही तयार केले. But he put the soup in a vase. Vase म्हणजे फुलदाणीच्या आकाराचे भांडे. पण त्याने सूप फुलदाणीच्या आकाराच्या भांड्यात ठेवले. It was hard for the fox this time because the vase had a narrower neck and the fox could reach. Narrower म्हणजे अरुंद. यावेळी कोल्ह्याला हे कठीण होते, कारण ते भांडे अरुंद होते, त्यामुळे कोल्ह्याला भांड्यात असलेल्या सुपापर्यंत पोहोचता आले नाही. मॉरल, तात्पर्य. Do not ill treat someone. Ill treat म्हणजे वाईट वागणूक. एखाद्याला वाईट वागणूक देऊ नका. It will always come back to you. ते नेहमी तुमच्याकडे परत येईल. जर तुम्हाला आमची गोष्ट आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.